Shri Swami Samarth. आज आहे 14 डिसेंबर 2024, वार शनिवार. आज आपल्या कॅलेंडरमध्ये दत्त जयंती दाखवलेली आहे. ही नक्षत्रावरती आलेली आहे आणि ही गाणगापूरमध्ये अतिशय जल्लोषात आपल्या आजूबाजूच्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये साजरी केली जाणार आहे. तुम्ही तिथे सहभागी होऊन तुम्ही सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये नक्की सहभागी व्हा आणि त्याचे अनुभव घ्या. तर आपल्याला जी दत्त जयंती साजरी करायची आहे ती आपल्याला उद्या 15 जानेवारी रोजी रविवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये साजरी करायची आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी असा मंत्र सांगणार आहे की जो फक्त तुम्ही 108 वेळा म्हणजेच एक माळ श्रद्धेने जप केला तर त्याचे तुम्हाला अनुभव येतात आणि साक्षात दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात. मग ते कुठल्याही रूपामध्ये आपल्याला येऊन दर्शन देत असतात. कारण या दत्त जयंती विशेष दत्त महाराजांचं दत्ततत्व हे जागृत असतं, हजारो पटीने ते जागृत असतं. त्यामुळे तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर या मंत्राचा जप करण्यासाठी तुम्ही महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसा, तिथे एक दिवा प्रज्वलित करा, तुम्ही नमस्कार करा, तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांना बोलून दाखवा. त्यानंतर तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप तुम्हाला एक माळ म्हणजेच 108 वेळा जप करायचा आहे. मंत्र असा आहे: दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक हा मंत्र आहे. दत्तप्रभूंचा अतिशय चमत्कारिक हा मंत्र आहे. हा फक्त तुम्ही एक माळ 108 वेळा तुम्ही श्रद्धेने जप करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दत्त जयंती विशेष तुमची सेवाही घडेल, महाराजांचा कृपा आशीर्वादही तुम्हाला भेटेल आणि दुसरी गोष्ट, तुमची काहीही इच्छा असू द्या ती पूर्ण होऊन तुमची संकटं दूर होतील. इतकी प्रभावी सेवा आहे, प्रभावी मंत्र आहे. तर दत्त जयंती विशेष तुम्ही आज किंवा उद्या या मंत्राचा जप नक्की करा आणि त्याची अनुभूती घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.